स्टायलिश आणि trendy tops हे आपल्या सर्वांनाच घालायला आवडतात, पण आपल्याला आवडणारे, आपल्या मनासारखे, उत्तम क्वालिटीचे आणि थोड्या कमी रेंजमधले टॉप्स आपल्याला युजली मार्केटमध्ये मिळत नाहीत. Don't वरी, म्हणून मी आज Messhoवरचे असे काही टॉप्स दाखवणार आहेत जे तुम्ही ना कॅज्युअल वेअर म्हणून घालू शकता, पार्टी वेअर म्हणून घालू शकता आणि ऑफिस वेअर म्हणून सुद्धा घालू शकता. आणि हे Messhoवरचे Tops आहेत ना सगळेच 200 रुपयाच्या आत आहेत. सो चला जाणून घेऊया काय नवीन कलेक्शन आलंय ते. हा जो पहिला टॉप आहे ना तो 135 रुपयाचा आहे आणि तुम्ही बघू शकता क्रॉप कॅमी टॉप आहे, सुंदर बटरफ्लाय प्रिंट ह्याच्यावर केलेला आहे, अगदी उत्तम आहे कॉलेज वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी सुद्धा.
इतकंच काय, तर तुम्ही बघू शकता की या क्रॉप
टॉपमध्ये ना एक्स्ट्रा स्मॉल साईजपासून ते लार्ज साईजपर्यंत साईजेस अवेलेबल आहेत. बरं, 135 रुपयामध्येच अजून एक क्रॉप टॉप आपल्याला इथे मिळतोय, तो आहे थोडासा बॉयिश हा ब्रोकलिनचा टी शर्ट. ओके, सो हा technically full size T shirt नाही आहे, हा क्रॉप टॉप आहे. ओके, पण तुम्ही बघू शकता की ह्याच्यात सुद्धा साईजेस स्मॉलपासून ते एक्सेलपर्यंत अवेलेबल आहेत. ऑलमोस्ट 150 रुपयाला ना full sleeve V neck crop top आपल्याला मिळतोय आणि तुम्ही बेस्ट पार्ट बघू शकता की किती कलर रेंज ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत, व्हरायटी अवेलेबल आहेत, प्लस एक्स्ट्रा स्मॉलपासून लार्जपर्यंत साईजेससुद्धा अवेलेबल आहेत. बरं, इतक्या कलर व्हरायटीमध्ये तुमचा जो आवडता रंग आहे तो तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण जशी थोडीशी रेंज वाढवतोय ना त्याबरोबरच आपल्याला थोडे बेटर ऑप्शन्स दिसत आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा जो टॉप आहे तो 2 पीस आहे, म्हणजे आतमधून एक क्रॉप टॉप आहे, त्यावरच एक ओव्हरसाइज्ड शर्टसुद्धा आहे. बऱ्याचदा ना मला असे कमेंट्स येतात की ह्याची डिलिव्हरी फी किती असेल, तर तुम्ही बघू शकता की ह्यात डिलिव्हरी फी मेन्शन आहे. ज्या मुलींना ना ऑफ शोल्डर टॉप्स आवडतात त्या मुलींसाठी देखील इथे ऑप्शन्स आहेत. सो तुम्ही बघू शकता 165 रुपीजला आपल्याला हा ऑफ शोल्डर टॉप मिळतोय. याबरोबरच ना ज्या मुलींना क्रॉप टॉप्स घालायला खूप आवडतात त्यांच्यासाठी देखील इथे हा असा सुंदर बटरफ्लाय क्रॉप टॉप अवेलेबल आहे. हा तुम्ही पार्टीवेअर म्हणून सुद्धा घालू शकता. मी हा क्रॉप टॉप स्वतः बाय केला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की क्वालिटी खरंच खूप छान होती. आपण 170 रुपयामध्ये जर कुठला टॉप घेतोय तर त्याची क्वालिटी इतकी उत्तम येते, तर त्याहून जास्त आपल्याला कायच हवं. आणि खरं सांगू तर साईज ऑप्शनसुद्धा भरपूर आहेत. आणि या टॉपला ना एक छोटासा बॅकलेस पॅच आहे पाठी, जेणेकरून काय होतं की आपल्या टॉपची जी स्टाईल आहे ती अजून उठून दिसते. ज्या मुली फुल स्लीव्स घालण्यात कम्फर्टेबल आहेत त्यांच्यासाठी सुद्धा इथे कलेक्शन आहे. आणि जर तुम्हाला हाफ स्लीव्स टॉप्स हवे असतील तर ते सुद्धा ह्यांच्याकडे आहेत. आणि तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट 190 रुपयाला ह्यांच्याकडे एवढे कलर्स आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे तुमचा जो कोणता आवडता रंग असेल तो तुम्हाला या कलेक्शनमध्ये नक्कीच मिळेल. आणि जेमतेम याच रेंजमध्ये आपल्याला ऑफिस वेअर टॉपसुद्धा मिळत आहेत. म्हणजे हा जो टॉप आपण बघतोय तो कॅज्युअल वेअर म्हणून सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मग ऑफिस वेअर म्हणून सुद्धा हा खूपच प्रोफेशनल दिसेल. आपण जो मगाशी बटरफ्लाय क्रॉप टॉप बघितला त्यातच हा एक सॅटिनमध्ये वेगळा पॅटर्न आहे. त्याबरोबरच ना आता सगळीकडे भरपूर थंडी आहे, म्हणून जर तुम्हाला हा असा sweat shirt crop T shirt हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. अगदी ट्रेंडी पॅटर्न्स आहेत सध्या मीशोवर, सो नक्की तुम्ही जा आणि लवकरात लवकर तिथे खरेदी करा.
आणि अजून कोणते तुम्हाला बेस्ट फाइंड्स बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच वेगवेगळे टॉपिक सुचवत राहा आणि Lokmat Sakhiला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.